त्याच्यावर त्या दुःखावर दुःखामध्ये आधार देण्यापेक्षा मला वाटतं लोकांचा बुद्धिभेद करण्याचा काही मंडळी प्रयत्न त्या ठिकाणी गोष्टी पुढे आणण्याचा प्रयत्न होतोय तर म्हणजे या अशा दुर्दैवी प्रकरणामध्ये राजकारण करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे तो दुर्दैवी आहे मला वाटतं हा सरणावर पोळी भाजण्याचा प्रकार आहे आपल्या स्वतःचा स्वतःची पोळी भाजण्याचा प्रकार यापूर्वीच त्या संदर्भात मान्य मुख्यमंत्र्यांनी डीजेसीला पत्र देऊन त्या संपूर्ण प्रकारची संपूर्ण चौकशीच्या त्या ठिकाणी विनंती केलेली आहे मला वाटतं याच्या संदर्भात जे वेगवेगळ्या त्या ठिकाणी गोष्टी पुढे आणण्याचा प्रयत्न होतोय तर म्हणजे या अशा दुर्दैवी प्रकरणामध्ये राजकारण काढण्याचा जो प्रयत्न सुरू आहे दुर्दैव आहे आणि कुठेही राज्यातली दुर्दैव घटना घडलेली आहे आणि निश्चितच तर सर्वांना दुःख आहे आणि याच्यामध्ये काही लोक त्याच्यावर त्या दुःखावर दुःखामध्ये दे आधार देण्यापेक्षा मला वाटतं लोकांचा बुद्धिभेद करण्याचा काही मंडळी शुरुछ शुरुछ प्रयत्न रोहित पवार पासून सुरक्षित आहे सुरक्षित नाही काय म्हणतायला फार महत्व देऊनकार मला वाटतं हा सरणावर पोळी भाजण्याचा प्रकार आहे आपल्या स्वतःचा स्वतःची पोळी भाजण्याचा प्रकार रोहित पवारांनी या निमित्तानं सूचना आहे त्यांनी आता हे सगळे आरोप करणं असे भांगडी बंद करावे त्यांनी आता कुटुंब दुःख जागा झालेला आहे चौकशी जे काही होईल ते पुढे येईलच ना त्याच्यामध्ये राजकारण कशा करता तुम्ही हैदराबाद जेल का आदेश लागू झाला मराठवाड्यात टोल तीनशे दहा करोड रुपयाचं वाटप करण्यात आलं जरांगे पाटलांनी पुन्हा दगा फटका झाला तर आंदोलनाचा विषय नाही मी खरं म्हणजे याच्यात मान्य जरांगे पाटलांच्या भावनेचा मी पूर्ण आदर करतो याच्यात काही सरकारची वेगळी भूमिका नाहीच आहे खरं आतापर्यंत जर मराठवाड्याचा विचार झाला तर साधारण दीड एक लाखापर्यंतचे दावे दाखले पूर्वीच दिले गेलेले आहेत आता हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर जी त्यात वंचित राहिले लोक आहेत त्याच्यामध्ये वेळोवेळी त्या संबंधित विभाग आयुक्त जे संभाजीनगर आहेत त्यांना खरं सूचना केलेल्या आहेत मी सातत्यानं त्याचा पाठपुरा करतोय मला वाटतं तो आकडा थोडा चुकीचा आहे तीनशे पेक्षा जास्त आकडा दाखले मिळाले आहेत परंतु त्याला निश्चितच गती देण्याची गरज आहे काही ठिकाणी अधिकांना सहकार्य मिळत नाही काही ठिकाणी जाणीवपूर्वक त्यात त्रि सदस्य समिती नेमले त्यामध्ये काही मंडळी सहकार्य करते अशा कर, काही तक्रारी पुढे आलेल्या आहेत संभाजीनगर विभागाच्या आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत आम्ही शेवटी कालांतरान जर अधिकाऱ्याकडून कचोरे होत असेल तर मला वाटतं मग त्या संदर्भात निश्चितपणे आम्हाला विचार करावा लागेल अंतिम सूचना त्या विभाग आयुक्तांना दिलेल्या आहेत त्या असतील जिल्हाधिकारी असतील खालची यंत्रणा असेल त्याच्यामध्ये मात्र मग आम्हाला कठोर पावलं उत्सावं लागतं मान्य धनंजय पाटील साहेबांकडे धनंजय मुंडेच्या धंदावर काय प्रकरण आहेत काय नाही व्यक्तिगत वादामध्ये मला जायची इच्छा नाही आहे तो त्यांच्या स्तरावर त्यांनी त्या संदर्भात काय करायचं काय आरोप करायचे त्याच्यात काय खुलासे करायचे प्रश्न आहे